Pune Ahmednagar रोडवरती कारेगावमध्ये भीषण अपघात घडलेला आहे. दोन दुचाकींच्या अपघातामध्ये एक जण ठार झालाय तर एक जण गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. संदीप गाडीलकर असं मृत व्यक्तीचं नाव आहे तर दत्तात्रय धुमाळ असं जखमी व्यक्तीचं नाव आहे. या अपघाताचं धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. भयंकर असा अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. Pune Ahmednagar रोडवरची ही घटना आहे. दोन दुचाकींमध्ये अपघात झाला, आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय. भीषण अपघाताचं हे सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलेलं आहे. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झालाय. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर आपल्याला घटनेविषयी अधिक सांगतात. ज्ञानेश्वर, अंगाचा थरकाप उडवणारी दृश्य सध्या आपण बघतोय.
बरोबर आहे, 20 तारखेची ही घटना आहे. 20 तारखेचा अपघात आहे. सीसीटीव्ही आता समोर आला. दोन दुचाकींमध्ये हा अपघात झालेला होता. Pune नगर महामार्गावर कारेगाव इथं हा अपघात झाला, ज्यामध्ये किती भीषण ही धडक होती आणि या धडकेत जागीच दत्तात्रय धुमाळ असं जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर संदीप गाडीलकर असं या अपघातात मृत्यू पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. अत्यंत थरकाप अंगाचा उडवणारी ही घटना होती. फलकेमळा परिसरात ही घटना घडली होती. हा जो अपघाताचा स्पॉट आहे तो वारंवार या ठिकाणी असे अपघात घडतानाच्या घटना घडतात, मात्र यावर उपाययोजना ज्या आहेत त्या होणं अपेक्षित आहे. इथला जो डिव्हायडर आहे तिथे कशा पद्धतीची सगळी आत्ताची परिस्थिती ते आपल्याला त्या सीसीटीव्ही मध्ये देखील बघायला मिळते. आणि सुरक्षित प्रवास करणे या निमित्तानं पुन्हा वेग कमी ठेवणं वाहनांचा किती महत्वाचं ते पुन्हा अधोरेखित होतं.
बरोबर आहे, अर्थात. धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.